लाडकी बहीण योजनेनंतर आता सरकारने लाडका भाऊ योजनेची घोषणा करत अंमलबजावणी केली आहे. ही योजना नेमकी काय आहे, यासाठी कोण पात्र आहेत व याचा फॉर्म कुठे भरायचा जाणून घेऊयात. लाडका भाऊ योजना याचे नाव मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं असून प्रत्येक प्रशिक्षण अंतर्गत तरुणाला दरमहा 10,000 रुपये देण्यात येणार आहे. यासाठी सरकारने 5,500 कोटी रुपयांची तरतूद केली आहे व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी 18 ते 35 वयोगटातील महाराष्ट्रातील रहिवासी असलेले वर्गाचा समावेश असणार आहे. तर rojgarmahaswayam.government.in या वेबसाईटवर विद्यार्थी याची नोंदणी करू शकतात. त्याचबरोबर या वेबसाईटवर स्टार्टअप, उद्योग, IT कंपन्या ज्यांना रोजगारांची आवश्यकता आहे ते येथे नोंदणी करू शकतात व ही योजना 6 महिन्यांकरिता लागू असणार आहे. हे वेतन विद्यार्थ्यांच्या खात्यावर थेट जमा होईल. हे वेतन डिग्री आणि मास्टर झालेल्या विद्यार्थ्यांना दर महिना 10,000, तर ITI diploma केलेल्या विद्यार्थ्यांना 8,000 आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना दर महिना 6,000 असे मिळणार आहेत. यासाठी विद्यार्थ्यांकडे महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचं सर्टिफिकेट म्हणजेच डोमेसाईल आवश्यक आहे. आधार कार्ड जे आपल्या बँक खात्याला जोडलेले असावेत. त्याचबरोबर म्हटलं जातं आहे की जे 17व्या वर्षी 12वी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहेत हे याचा लाभ घेऊ शकत नाही. फक्त 18 ते 35 वयोगटातील विद्यार्थी यासाठी पात्र असतील. तर पुढे जाऊन सरकार यामध्ये बदलही करू शकतील.